लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू झाल्यापासून दुसरे अंदाजपत्रक काल शुक्रवारी मनपा आयुक्त तथा प्रशासकांच्या हस्ते स्थायी समितीकडे मंजुरीसाठी सादर करण्यात आले. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाच्या दोन हजार सहाशे तीन कोटीच्या अंदाजपत्रकाला मंजुरी देताना आयुक्तांनी कोणतीही करवाढ न केल्यानं नाशिककरांना यातून दिलासा मिळालेला आहे. तर दुसरीकडे I T तसंच लॉजिस्टिक पार्क्स या दोनही प्रकल्पांना गेल्या अंदाजपत्रकात तरतूद असून देखील पुढे काहीच न झाल्यानं यंदा मात्र ते गुंडाळल्याचंच दिसून येत आहे. नव्या आर्थिक वर्षाच्या अंदाजपत्रकात तब्बल दोनशे तेवीस कोटींची वाढ सुचवण्यात आली असून त्यात जीएसटीचा अधिकचा परतावा, घरपट्टी, मोबाईल टॉवर्स, बीओटी यातून मिळणाऱ्या महसुलासह एकसष्ट कोटी आरंभीच्या शिल्लक रकमेचा समावेश आहे. तर अंदाजपत्रकात कोणतीही वाढ झालेली नसून बीओटी, त्याचबरोबर पार्किंग आणि मोबाईल टॉवरमधून उत्पादन वाढीसाठी योजना आखण्यात आला असल्याचं यावेळी मनपाचे आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी स्पष्ट केलेलं आहे.
नाही, अंदाजपत्रक हे नेहमीप्रमाणेच आहे. मागच्या वर्षीच्या अंदाजपत्रक जे आहे ते एक कोटी शिलकीचं होतं. या वर्षीचं अंदाजपत्रक पण सर्वसाधारण एक कोटी शिलकीचंच आहे. यामध्ये नवीन एक आहे की महापालिकेच्या ज्या मालमत्ता आहेत त्याचं बी ओ टी तत्वावरती विकसित करण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच्यापोटी आम्हाला एक दीड एकशे कोटी रुपयाचा महसूल अपेक्षित आहे. यानंतर महापालिकेची काही रिकाम्या जागा आहेत त्याच्यावरती आम्ही पे अँड पार्क्स योजना आम्ही कार्यान्वित करतो आहे. त्याच्यासाठी आमची जी प्रक्रिया आहे ती आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. या अर्थसंकल्पामध्ये नवीन एक बाब म्हणजे की जे मोबाईलचे जे टॉवर होते ते मोबाईलचे टॉवर यापूर्वी खाजगी मालमत्तावरती असायचे आणि त्याच्यामुळं माझे महापालिकेच्या हद्दीत ते मोबाईल टॉवर उभारले केलेले असूनसुद्धा त्यापोटी महापालिकेला असा विशेष असा काही महसूल प्राप्त होत नव्हता. तर या याच्यामध्ये आम्ही आता नवीन मोहीम चालू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ह्या जे काही मोबाईल टॉवर आहेत ती सर्व आम्ही महापालिकेच्या मालमत्तेवरती आणण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला पहिल्या वर्षी आठ कोटीपर्यंतचं आम्हाला उत्पन्न अपेक्षित आहे आणि जसं जसं ही मोबाईल टॉवरची संख्या वाढेल तसं तसं संपूर्ण म्हणजे शंभर टक्के जर का मोबाईल टॉवर आमच्या महापालिकेच्या हा मालमत्तेवर आले तर सर्वसाधारणपणे वार्षिक तीस कोटीचं उत्पन्न त्यामधून अपेक्षित आहे.
सर, एकूण किती कोटींचं अंदाजपत्रक आहे?
हे सव्वीसशे तीन कोटीचं आहे.
आगामी कुंभमेळ्यासाठी आपण काय नियोजन केलं आहे तर?
आगामी कुंभमेळ्यासाठीचा आमचा डी पी आर तयार आहे आणि आगामी कुंभमेळ्यासाठी आम्ही या अंदाजपत्रकामध्ये दहा कोटीची टोकन तरतूद धरण्यात आलेली आहे.
दरम्यान नवीन आर्थिक वर्षात कोणत्याही स्वरूपाचा नवीन प्रकल्प अथवा योजनेचा अंदाजपत्रकात समावेश हा करण्यात आलेला नाहीये. मागील वर्षाच्या अनेक योजनांना चाल देण्याच्या दृष्टीनं कदाचित नवीन प्रकल्पांचा समावेश केलेला दिसत नाही, तर पाणी पुरवठा, मलनिस्सारण, नमामी गोदा, थेट पाणी पुरवठा योजना अशा महागड्या योजना पूर्ण करण्यालाच महापालिका प्रशासनानं प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे कोणतीही नवीन घोषणा जरी नसली तरी उत्पन्न वाढीच्या बाबींसाठी प्रशासनाकडून प्रयत्न होत असल्याचं अंदाजपत्रकातून दिसून येत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.